तर काय सांगाल, इंधन दरवाढ होत आहे, त्यामुळे व्हॅट राज्याने कमी करावा.
सर, इंधन दरवाढीबद्दल काल पंतप्रधानांनी एक बैठक घेऊन
कालची जी बैठक होती त्याच्यावरती मी बोलणं योग्य नाही. राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक होती आणि प्रधानमंत्री त्यांना करोना संदर्भातल्या स्थितीवरती मार्गदर्शन करणार होते, असं साधारण एक चर्चा होती.
खाली घे जरा हात. आवाज नाही. खाली घ्या जरा बूम.
पण प्रधानमंत्र्यांनी इतर विषयांवरच जास्त तारा छेडलेल्या आहेत आणि ममता बॅनर्जी असतील, माननीय उद्धव ठाकरे असतील, के.सी. चंद्रशेखर राव असतील, यांची वक्तव्य आपण पाहिल्यावरती कळेल की तो एकतर्फी संवाद होता, एकतर्फी संवाद होता.
खाली घ्या सर.
आणि बिगर भाजपा शासित जे राज्य आहे त्या मुख्यमंत्र्यांना टोमणे मारण्याचंच काम जास्त झालं. प्रधानमंत्र्यांकडून ही अपेक्षा नाही. आणि काल व्हॅट संदर्भात सुद्धा जो विषय झाला, इंधन दरवाढी संदर्भात, तो विषय अनावश्यक होता असं सगळ्याच मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे, बिगर भाजपा शासित. आणि माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मराठी बाणाला जागून त्यांना जे काय सांगायचं आहे ते सांगितलं, त्याच्यावरती आता जास्त भाष्य करणं योग्य नाही.
सर, 30 अप्रैल को महाविकास आघाड़ी की सभा है पुणे में.
सर, कल पीएम ने
जिस तरह से विरोधी लगातार आक्रामक है, उसको लेके सभा का जवाब देने के लिए.
बात ऐसी है, पुणे की सभा है, आप पुणे में जाकर बात करिए, लेकिन ज़रूर जल्दी ही शिवसेना की सभा मुंबई में होने वाली है, मैं इतना ही कह सकता हूँ.
सर, कल पीएम ने पेट्रोल के
सर, मराठी
हिंदी में सर, हिंदी.
फैट के ऊपर जो फैट।
देखिए, जो बिगर भाजपा शासित राज्य है उनके मुख्यमंत्री की एक वेदना है कि प्रधानमंत्री ने जिस तरह से कल मार्गदर्शन किया है, वो तो कोरोना के बारे में जो स्थिति पैदा हुई है देश में, उस बारे में वो मीटिंग बुलाई थी, लेकिन वो पूरा ट्रैक चेंज हो गया और एक तरफा डायलॉग हो गया, ऐसा ममता जी का कहना है. और जहां बीजेपी के मुख्यमंत्री नहीं है उनके बारे में प्रधानमंत्री जी का अलग रवैया और जो बीजेपी के मुख्यमंत्री हैं उनके बारे में अलग रवैया. देश के प्रधानमंत्री की एक भूमिका एक राष्ट्र के लिए होनी चाहिए, वैसी कल नहीं दिखी, ऐसा कहना माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र के उद्धव जी का है, ममता जी का है, तेलंगाना के मुख्यमंत्री भी यही कहते हैं. तो ठीक है, अब जो हुआ है हुआ है, देख लेंगे.
सर, सर, सर,
सर, पुण्यामध्ये सभा संदर्भात काय सांगाल?
मला माहीत नाही,
2017 साली भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती होणार होती, पण राष्ट्रवादीने शिवसेनेसोबत युतीला नकार दिला होता, त्यामुळे त्यावेळी ती युती झाली नाही असा आरोप.
मला असं वाटत नाही. कोणीतरी अफवा पसरवत आहे.
बूम घ्या खाली सर.
मला माहीत आहे काय घडणार होतं आणि काय घडणार आहे उद्यासुद्धा. कालचं बोलत नाही मी, उद्या काय घडणार आहे हे मला माहीत आहे. त्याच्यामुळे या जुन्या पाचोळ्यावरती फार पाय ठेवून व कशाला आवाज करताय, असं काही घडलेलं नाही.
बीजेपी की तरफ से यूसुफ लकड़वाला का कुछ फोटो ट्वीट किया गया है, जिसमें शरद पवार के साथ फोटो है.
बात ऐसी है, मिस्टर लकड़ावाला, उनके साथ किसके फोटो है ये सवाल नहीं है.
जी.
सवाल वो नहीं है, उसके साथ किसने आर्थिक व्यवहार और गैर व्यवहार किए हैं ये सवाल उठाया है. उस बारे में बोलिए, किसके साथ किसके फोटो है उससे क्या होगा? हाँ? जो सवाल पूछा है उसका जवाब दीजिए. लेकिन बीजेपी के पास अगर ये नहीं होगा जवाब तो ये फोटो निकालो, ये निकालो. किसी के साथ भी ये मोबाइल के कैमरा के ज़माना में किसका भी किसी के साथ फोटो आ सकता है, समझा? कौन बाजू में आकर खड़ा रहता है किसी शादी में, किसी समारोह में, कौन किसका फोटो निकालता है, उससे कोई मतलब नहीं है.
सर, मराठीतनं सांगा, फोटोमध्ये व्हायरल होतोय.
सर, मराठीमध्ये सर, मोहित कंबोज यांनी आरोप केला की अनेक
मला कोणी आरोप केले माहीत नाही आहेत.
महायुतीच्या नेत्यांचे अनेक फोटो आहेत.
असतील ना. प्रश्न कोणाबरोबर कोणाचे फोटो आहेत हा नसून संबंधित व्यक्तीबरोबर ज्याला ईडीने अटक केली होती 200 कोटीच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात, त्याच्याशी कोणाचे व्यवहार झालेले आहेत आणि त्यांना ईडीने चौकशीसाठी का बोलवलं नाही हा प्रश्न आहे. तपास कोणाचे कोणाबरोबर फोटो आहेत हा नसून आर्थिक व्यवहार कोणी केलेत मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली अटकेत असलेल्या व्यक्तीबरोबर, या प्रश्नाचं उत्तर या लोकांनी द्यायला पाहिजे. पण सत्य बोललं की त्याच्यापासून पळ काढायचा, भूमिगत व्हायचे आणि दुसऱ्या विषयावरती लोकांना गुमराह करायचं, हे यांचं धोरण आहे. सध्या मोबाईल किंवा मोबाईलमधला कॅमेरा, टेक्नॉलॉजी या काळामध्ये कोण कोणाबरोबर फोटो काढेल एखाद्या कार्यक्रमात, समारंभात बाजूला, हे काय कोणी सांगू शकत नाही, आपल्या हातात नसतं.
सर,
सर, राज्य
सर, आता पेट्रोलियम मंत्र्यांनी एक ट्विट केलेलं आहे.
EOW चौकशी करणार का? EOW चौकशी
राज्यात
काल
करणार का?
इंधनाच्या भावापेक्षा
गृहमंत्र्यांनी सांगितलं आहे.
पेट्रोलियम मंत्र्यांनी आता जे ट्विट केलेलं आहे, राज्यात इंधनाच्या भावापेक्षा दारूचे भाव हे स्वस्त आहेत असं त्यांनी ट्विट.
ते मध्य प्रदेशविषयी बोलत असतील किंवा कर्नाटकविषयी बोलत असतील, महाराष्ट्राविषयी नसतील बोलत. कदाचित चुकून त्यांचं ट्विट करताना राज्य बदललं असेल.